Mumbai त तेरा सप्टेंबरला कॉम्रेड शरद पाटील जन्मशताब्दी राज्यव्यापी सांगता परिषदेचं आयोजन. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आरोग्यमंत्र्यांना उद्घाटन न करू देण्याचा उबाठा शिवसेनेचा इशारा. सेवा पंधरवाड्यातून साजरा होणार पंतप्रधान Narendra Modi यांचा अमृत महोत्सवी वाढदिवस. आणि एस एम बियाणी विधी महाविद्यालय येथे दिवाणी दाव्यांवर विशेष व्याख्यानाचा कार्यक्रम. प्राच्यविद्यापंडित व सत्यशोधक मार्क्सवादी विचारवंत कॉम्रेड शरद पाटील यांच्या जन्मशताब्दी राज्यव्यापी सांगता परिषदेचं Mumbai त आयोजन करण्यात आलं आहे. Mumbai सह महाराष्ट्रातील डाव्या परिवर्तनवादी चळवळीतील कार्यकर्त्यांच्या पुढाकारातून ही परिषद होत आहे. शनिवार दिनांक तेरा सप्टेंबर रोजी सकाळी दहा ते दुपारी चार या वेळेत दादर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन येथे ही परिषद संपन्न होणार आहे. कॉम्रेड नजूबाई गावित या परिषदेच्या अध्यक्षा असून सर्वोच्च न्यायालयाच्या ज्येष्ठ वकील ॲडव्होकेट इंदिरा जयसिंग दिल्ली यांच्या हस्ते या परिषदेचं उद्घाटन होणार आहे. या परिषदेला महाराष्ट्रातील डाव्या आंबेडकरवादी व परिवर्तनवादी चळवळीतील अभ्यासक, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहणार असल्याचं कॉम्रेड सिद्धार्थ जगदेव यांनी Mumbai मराठी पत्रकार संघात आयोजित पत्रकार परिषदेत संयोजन समितीच्या वतीनं जाहीर केलं. कॉम्रेड शरद पाटलांचा जन्म धुळे जिल्ह्यातील कापडणे गावात सत्यशोधक विचारांचा प्रभाव असलेल्या कुटुंबात झाला. मॅट्रिक्युलेशन त्यांनी कम्युनिस्ट पक्षाचे पूर्णवेळ कार्यकर्ते बनण्याचा निर्णय घेऊन स्वतःला सामाजिक चळवळीत झोकून दिलं. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षात माकपमध्ये असताना जातीच्या प्रश्नावर क्रांतिकारी लढा उभारण्याची निकड त्यांना जाणवू लागली. त्यावरून त्यांचा पक्ष नेतृत्वाशी दीर्घ वैचारिक व धोरणात्मक संघर्ष घडून आला. शेवटी त्यांनी माकपचा राजीनामा देऊन सत्यशोधक कम्युनिस्ट पक्ष स्थापन केला. समकालीन वा समाजवास्तव जातवर्ग आणि पुरुष सत्तेच्या गुंतागुंतींचे व मिश्र असल्याचे त्यांचे मत बनले होते. या समाजवास्तवाचा एकांगी जातलक्षी वा वर्गलक्षी पद्धतीनं सामना केला जाऊ शकत नाही. त्यासाठी मार्क्सवाद, फुले आंबेडकरवादाची मांडणी करून बहुप्रवाही अन्वेषण पद्धतीचा पर्यायही त्यांनी दिला. आपल्या भूमिकेचा प्रसार करण्यासाठी कॉम्रेड पाटलांनी प्रचंड मोठी ग्रंथसंपदा निर्माण केली. त्यांच्या प्रमुख पुस्तकांमध्ये दासशूद्रांची गुलामगिरी भाग एक व दोन, जातीव्यवस्था सामंती सेवकत्व, रामायण महाभारतातील वर्णसंघर्ष, शिवाजींच्या हिंदवी स्वराज्याचे खरे शत्रू कोण, महंमदी की ब्राह्मणी, जात्यंतक भांडवलदारी लोकशाही क्रांती आणि तिची समाजवादी पूर्ती, मार्क्सवाद फुले आंबेडकरवाद आदींचा समावेश आहे.
कॉम्रेड पाटलांनी महाराष्ट्राच्या वैचारिक विश्वात महत्त्वाचा ठसा उमटविलेले सत्यशोधक मार्क्सवादी नावाचं नियतकालिक एक दशकाहून अधिक काळ चालविलं. कॉम्रेड पाटील हे केवळ विचार मांडणारे तत्त्वचिंतक नव्हते, तर सामाजिक चळवळीच्या रणामध्ये स्वतःला झोकून देत संघर्ष करणारे योद्धा कॉम्रेड होते. त्यांनी सत्यशोधक कम्युनिस्ट पक्षाबरोबरच सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभा, सत्यशोधक महिला कष्टकरी सभा या जनसंघटनांची स्थापना केली. त्या माध्यमातून धुळे, नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासींना संघटित करून वनजमीन आदिवासींच्या नावावर करण्याचा लढा उभारला. पक्षातील युवकांना प्रेरित करून सत्यशोधक विद्यार्थी संघटनेची स्थापना करण्यात महत्त्वाची भूमिका अदा केली. दलित आदिवासी ग्रामीण संयुक्त साहित्य महासभा स्थापन करून त्यामार्फत साहित्य संमेलने आयोजित केली आणि पर्यायी साहित्य व सांस्कृतिक चळवळ उभारण्याचा प्रयत्न केला. त्यांनी जात वर्ग पुरुष सत्ता अंताच्या लढाईला गतिमान करणारे अनेक लढे उभारले. मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव द्यावं यासाठी महाराष्ट्रात जो संघर्ष उभा राहिला त्यात दलितेतर जाती सर्वात मोठ्या प्रमाणात उतरविणारे कॉम्रेड शरद पाटील हे एकमेव नेते होते. सामाजिक न्याय व समता प्रस्थापनेच्या चळवळीला कॉम्रेड पाटलांनी अमोघ असं योगदान दिलं आहे. पुरोगामी शक्तींसाठी अतिशय आव्हानात्मक बनलेल्या समकालीन परिस्थितीत कॉम्रेड शरद पाटलांचे विचार दिशादर्शक ठरणार आहेत. म्हणूनच त्यांची जन्मशताब्दी साजरी करण्याचा निर्णय विविध पक्ष संघटनांनी मिळून घेतला. त्यासाठी कॉम्रेड शरद पाटील जन्मशताब्दी महोत्सव समितीची स्थापना करण्यात आली आणि तिच्यामार्फत महाराष्ट्रात धुळे, अमरावती, नांदेड, मालेगाव, नाशिक, पुणे, छत्रपती संभाजीनगर, अलिबाग, सिंधुदुर्ग अशा अनेक ठिकाणी त्यांच्या विचार व कार्याची चर्चा करणारे कार्यक्रम घेण्यात आले. या जन्मशताब्दी महोत्सवाची सांगता Mumbai येथील सांगता परिषदेने केली जाणार आहे. ही सांगता परिषद दोन सत्रात होणार असून सकाळी दहा ते बारा या पहिल्या उद्घाटन सत्रात माकप महाराष्ट्राचे सरचिटणीस कॉम्रेड अजित नवले, वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा रेखा ठाकूर, शेतकरी कामगार पक्षाचे नेते राजू कोरडे आणि राष्ट्र सेवा दलाचे अध्यक्ष राजा कांदळकर उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. दुसऱ्या समारोप सत्रात जात्यंतक लोकशाही क्रांती आणि कॉम्रेड शरद पाटील यांचं योगदान या विषयावर डॉक्टर उमेश बगाडे यांच्या अध्यक्षतेखाली परिसंवाद होणार आहे. या परिसंवादात डॉक्टर प्रदीप गोखले पुणे, डॉक्टर प्रमोद कुमार सहभागी होतील. Mumbai तील राज्यव्यापी परिषदेने जन्मशताब्दी वर्षाची सांगता करण्यात येणार आहे. या परिषदेला Mumbai तून तसेच महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणात अभ्यासक, कार्यकर्ते यांनी उपस्थित राहावं असं आवाहन संयोजन समितीतर्फे सिद्धार्थ जगदेव, किशोर जाधव, अंकुश कदम, राजू जाधव, तुषार सूर्यवंशी, बाबूराव बनसोडे, दीपाली भालेराव, विजय वाघ यांनी पत्रपरिषदेतून केलं आहे.
कॉम्रेड शरद पाटील हे महाराष्ट्र नव्हे तर एक देशामधलं वादळी व्यक्तिमत्व राहिलेलं आहे. वादळी व्यक्तिमत्व या अर्थानं वादळी व्यक्तिमत्व या अर्थानं की कॉम्रेड शरद पाटलांनी इतिहास, संस्कृती, धर्म आणि तत्वज्ञानाच्या क्षेत्रामध्ये हस्तक्षेप करून पारंपरिक पद्धतीने समाजाकडे बघण्याचा, सामाजिक स्थित्यंतरांकडे बघण्याचा जो दृष्टिकोन राहिलेला आहे, त्या दृष्टिकोनाला उलटा करण्याचं काम कॉम्रेड शरद पाटलांनी केलं. कॉम्रेड शरद पाटील हे खरं तर मार्क्सवादी चळवळीत वाढलेला एक माणूस, उकई धरणग्रस्तांची चळवळ लढवली आणि त्याच्यानंतर लक्षात आलं की मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष हा फक्त जातीच्या प्रश्नावर आंदोलन करतोय आणि मात्र या देशातलं वास्तव हे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष फक्त वर्गीय चळवळी लढवतोय, मात्र या देशातलं वास्तव हे जातीय शोषणाचं आहे. मग कॉम्रेड शरद पाटलांनी त्या पक्षाचा त्याग करून नवीन सत्यशोधक कम्युनिस्ट पक्षाची स्थापना केली. निव्वळ स्थापना केली नाही तर आदिवासींचं, दलितांचं संघटन उभं केलं जाती आणि वर्गाच्या मुद्द्यावर. आणि भारतातला त्या काळातला एकमेव पक्ष होता तो जो जात आणि वर्ग अशा दोन्ही शोषण शासनाच्या म्हणजे शोषणाच्या संस्था मानून आपली आंदोलन आंदोलन उभं करत होता. कॉम्रेड शरद पाटलांनी निव्वळ आंदोलन केली का किंवा निव्वळ तत्वज्ञानाची निर्मिती केली का, तर असं नाही. एका बाजूला आदिवासींच्या जंगल जमिनीसाठीचा सत्याग्रह, दिवस रात्र त्यासाठीचा संघर्ष, आणि त्यानंतर उरलेल्या वेळामध्ये या देशातलं तत्वज्ञान, साहित्य, संस्कृती या सगळ्यांचा अभ्यास करायचा आणि एक नवीन विश्लेषण समोर आणायचं, ज्याला मार्क्सवाद, फुले आंबेडकरवाद असं म्हटलं जातं. या नवीन तत्वज्ञानाची निर्मिती कॉम्रेड शरद पाटलांनी केली होती. आजच्या संदर्भामध्ये कॉम्रेड शरद पाटलांची रिलेव्हन्सी आहे, प्रस्तुतता ही आहे की एका बाजूला या देशामध्ये सामान्य कष्टकरी दलित, आदिवासी, बहुजनांना पायदळी तुडवणारं सरकार एका बाजूला येते, त्याची विचारसरणी एका बाजूला येते आणि तिच्या विरुद्ध संघर्ष करणारे संघर्ष हा बोथट होत चालला. या काळामध्ये कॉम्रेड शरद पाटलांच्या विचाराची आणि त्यांनी लढवलेल्या लढायांची, संघर्षाची प्रस्तुतता ठरते. म्हणून कॉम्रेड शरद पाटील हे महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात जावे.
आणि शरद पाटलाचं महत्व हे आहे की त्यांनी या काळात उभं राहून हे सांगितलं की आपल्याला सुप्या सुप्या पद्धतीनं वर्गाच्या विरोधातले लढे आणि जातीच्या विरोधातले लढे हे करता येणार नाही, तर आपल्याला त्याची गुंतागुंत समजून घेऊन जातवर्गीय लढे उभा करावे लागतील. आणि मग हे त्यांनी त्यांच्या पक्षामध्ये म्हणजे ते एकोणीसशे अठ्ठेचाळीस पासून जीवनदानी फुल टायमर कार्यकर्ते होते, कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाचे, नंतर एकोणीसशे चौसष्ट नंतर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे. आणि हे त्यांचं महत्व आहे. दुसऱ्या बाजूला त्यांनी केवळ हे सांगितलं नाही तर मार्क्सवाद फुले आंबेडकरवाद नावाच्या एका सापेक्ष नवीन तत्वज्ञानाची निर्मिती केली की हे जे या देशामध्ये ज्यांनी भांडवलशाहीच्या विरोधामधलं तत्वज्ञान मांडलं ते मार्क्स आणि जातीव्यवस्थेच्या विरोधामध्ये ज्यांनी विचार मांडले ते फुले आंबेडकर यांच्या विरोधाचा एक संयोग करून एक नवीन विचार या देशामध्ये दिला. त्यांचं महत्व हे आहे. म्हणजे शरद पाटलांचं नाव प्रत्येक ठिकाणी यावं किंवा येतं हा मुद्दा नाही, पण अगदी कन्हैया कुमार असेल किंवा कुणी असेल या देशामध्ये, किंवा जय भीम लाल सलाम म्हणलं जातं, ही घोषणा दिली जाते, ही शरद पाटलांच्या विचारांचा परिणाम आहे की त्यांच्या मांडणीत आली की जात आणि वर्ग एकत्र आले पाहिजे. म्हणून देशभर हे शरद पाटलांची भूमिका जी त्यांनी एकोणीसशे सत्याहत्तर अठ्याहत्तर नंतर लावून धरली ती शरद पाटलांच्या भूमिकेमुळे पुढे आलेली भूमिका आहे. आज सर्वत्र आपण जाती वर्ग असे सहज सहजपणे म्हणतो चळवळीमधले किंवा अगदी सामान्य लोक सुद्धा, हे शरद पाटलांच्या भूमिकेचा परिणाम आहे की जात वर्ग एकत्र घेतले जातात. आणि आज त्यामुळेच जेव्हा की जसं कॉम्रेड सिद्धार्थ जगदेव म्हणाले.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra Channel. धुळे जिल्हा शल्यचिकित्सक व अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने जिल्हा रुग्णालयाच्या बाह्य स्वच्छतेबाबत घेराव घातला. रुग्णालयाच्या बाह्य आवाराची स्वच्छता, रुग्णांना बसायला बाकडे, पार्किंगची व्यवस्था पूर्ण न केल्यास आरोग्यमंत्र्यांना उद्घाटन करू देणार नाही असा आक्रमक पवित्रा ठाकरे सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी घेतला. शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं गेल्या महिन्याभरापूर्वी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता आर आर पाटील यांना जिल्हा रुग्णालयातील ड्रेनेजच्या संदर्भात जिल्हा रुग्णालयात पुराचं पाणी साठत असल्याबद्दल लवकरात लवकर कार्यवाही करण्यासाठी प्रयत्न करण्याचं आवाहन केलं होतं. मात्र त्यांनी कुठलीही उपाययोजना केली नाही. जिल्हा रुग्णालयात येत्या चार दिवसांनी राज्याचे आरोग्यमंत्री यांच्या हस्ते उद्घाटन होणार असून अद्यापही जिल्हा रुग्णालयाच्या बाह्य आवारात प्रचंड कचरा, काटेरी झुडुपे तसेच ड्रेनेजचं पाणी गटारांच्या स्वरूपात वाहत आहे. जिल्हा रुग्णालयाच्या अपघात विभागाच्या बाजूने येणारा नाला याची स्वच्छता न झाल्यानं हे पाणी संपूर्ण जिल्हा रुग्णालयाच्या आवारात साठून रुग्णांचा आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे या सर्व प्रश्नांवर लक्ष द्यावं, अन्यथा आरोग्यमंत्र्यांना उद्घाटन करू देणार नाही असा आक्रमक पवित्रा शिवसेनेच्या वतीनं घेण्यात आला. शिवसेना धुळे महानगर प्रमुख धीरज पाटील यांनी ह्या संदर्भात प्रतिक्रिया व्यक्त केली.
रुग्णालयाच्या संदर्भामध्ये मग महिला रुग्णालय असो किंवा इतर सुख सुविधा असो, याच्या संदर्भामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने वारंवार सिव्हिल सर्जन साहेब असतील किंवा बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता पाटील साहेब असतील यांची भेट घेतलेली आहे. वेळोवेळी त्यांना इथल्या समस्यांबाबत या ठिकाणी जाणीव करून दिलेली आहे. या ठिकाणी शिवसेनाने निवेदन दिल्यानंतर ते निवेदन आयुक्तांकडे आर आर पाटील साहेबांनी पाठवलं, पण त्याच्यानंतर आयुक्तांकडे फक्त निवेदन पाठवलं, आर आर पाटील साहेबांनी त्याचा पुढचा पाठपुरावा केला नाही. तो पाठपुरावा करण्याचं काम या ठिकाणी सिव्हिल सर्जन साहेबांचं पण होतं, आर आर पाटलांचं सुद्धा होतं आणि महानगरपालिकेच्या स्वच्छता विभागाचं सुद्धा होतं. कारण की स्वच्छता विभागावरती या ठिकाणी डायरेक्टली आरोप या दोघा अधिकाऱ्यांनी असा केलेला आहे की जो नाला जातोय एस टी स्टँडकडनं येणारा नाला क्युमाइन क्लबला लागून बापना शाळेच्या मागच्या साईडने जो नाला जातो त्या नाल्याची गेल्या अनेक वर्षापासून त्या ठिकाणी सफाई झालेली नाही आहे. खरं कारण सिव्हिलमध्ये पाणी साचायला तो एक नाला महत्त्वाचा आहे. अंतर्गत जी ड्रेनेजची सिस्टीम आहे ती सिस्टीम पूर्णपणे या ठिकाणी चोकअप झालेली आहे. पावसाळ्याचे दिवस असताना उन्हाळ्यामध्ये सुद्धा या बाह्य आवाराची या ठिकाणी सफाई होणं गरजेचं होतं. जो संबंधित ठेकेदार या ठिकाणी आहे त्या ठेकेदाराने डॅबरेज या ठिकाणी अस्ताव्यस्त या ठिकाणी सोडून दिलेलं आहे. आपण जर मागच्या भागामध्ये सुद्धा गेलो सर्जिकल वार्डाकडे तर त्या ठिकाणी देखील ती परिस्थिती त्या ठिकाणी आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने गेल्या दोन दशकांपासून अत्यंत संवेदनशील असलेल्या या विषयावरती आम्ही आंदोलन करतोय, पाठपुरावा करतोय. मध्यंतरीच्या काळामध्ये युतीचं शासन असताना कोट्यावधी रुपये आम्ही शिवसेना पक्षाच्या माध्यमातून दादा भुसे पालकमंत्री असताना या सिव्हिलसाठी आम्ही त्या ठिकाणी मंजूर करून घेतले. त्यामुळे आमचा या ठिकाणी प्राथमिक हक्क होता की या ठिकाणी शिवसेना आंदोलन करते या अधिकाऱ्यांना फक्त धाऱ्यावरती धरण्याकरता नाही. या ठिकाणी पाटील साहेब असेल किंवा देवगावकर साहेब असतील यांच्याशी आमची कुठल्याही प्रकारची वैयक्तिक दुश्मनी नाही, पण या ठिकाणी बा आतलं इन्फ्रास्ट्रक्चरचं काम जर एकीकडे देवगावकर साहेबांनी चांगलं जर केलं असेल तर बाहेरच्या इन्फ्रास्ट्रक्चरचं काम या ठिकाणी पी डब्ल्यू डीचं आणि महानगरपालिकेचं आहे. तर आता आमची अशी मागणी आहे की आर आर पाटील साहेबांनी ती मागणी आमची ग्राह्य धरून लवकरात लवकर हा बाह्य परिसर जो आहे तो स्वच्छ करून आम्हाला अत्यंत अत्याधुनिक अशा पद्धतीचा करून द्यावा ही नम्र विनंती आम्ही परत पुन्हा एकदा करतोय आणि जनतेसाठी करतोय. आणि विशेष महत्त्वाची गोष्ट अशी आहे की या ठिकाणी देवगावकर साहेबांचं जेवढं कौतुक करता येईल तेवढं कमी आहे, आर आर पाटलांचं देखील जेवढं कौतुक करता येईल तेवढं कमी आहे. आंदोलनामधनं अधिकाऱ्यांशी वादविवाद हे होत असतात, त्याच्यामुळे साहेब तुम्हाला दोघांना विनंती आहे की तुम्ही या आंदोलनाच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारचा गैरसमज न करता आम्ही या ठिकाणी जनतेकरता आलेलो आहे. तुमच्या दोघंही डिपार्टमेंट हे पब्लिक सेक्टर सेक्टरचे डिपार्टमेंट आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला देखील आमचं म्हणणं त्या ठिकाणी ऐकून घ्यावं लागेल. आणि येणाऱ्या दिवसामध्ये या जिल्हा रुग्णालयाकरता जे जे काही करता येईल ते ते आम्ही करायला तयार आहोत.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra Channel. भारताचे पंतप्रधान Narendra Modi यांचा येत्या सतरा सप्टेंबरला अमृत महोत्सवी अर्थात पंच्याहत्तरवा वाढदिवस आहे. पंतप्रधान मोदींच्या वाढदिवसाची पर्वणी साधत भारतीय जनता पार्टीतर्फे देशभरामध्ये सेवा पंधरवाडा अभियान राबविण्यात येत आहे. या अभियानाअंतर्गत भाजपच्या धुळे महानगर शाखेतर्फे सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दरम्यान समाजातील तळागाळातील घटकांसाठी जिल्हा प्रशासन, महापालिका, विविध सामाजिक संस्था, संघटनांच्या सहकार्याने विविध उपक्रम राबविण्यात येत आहेत. यात पक्षाच्या प्रत्येक पदाधिकारी, कार्यकर्त्यानं सक्रिय योगदान द्यावं असं आवाहन आमदार अनुप अग्रवाल यांनी केलं. सेवा पंधरवाडा नियोजनासंदर्भात सोमवारी मालेगाव रोडवरील जनसंपर्क कार्यालयात पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक झाली. यावेळी आमदार अग्रवाल बोलत होते. बैठकीत सेवा पंधरवाड्यात घेण्यात येणाऱ्या विविध कार्यक्रमांचं नियोजन करण्यात आलं. तसेच प्रत्येक कार्यक्रमासाठी संबंधित पदाधिकारी व कार्यकर्त्यांवर जबाबदारी निश्चित करण्यात आली. बैठकीला भाजपा महानगर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, प्रदेश सरचिटणीस डॉक्टर सुशील महाजन, माजी महापौर चंद्रकांत सोनार, प्रदीप करपे, महिला आघाडी प्रदेश उपाध्यक्षा जयश्री अहिरराव, ज्येष्ठ नेते हिरामन गवळी, महिला आघाडी जिल्हाध्यक्षा वैशाली शिरसाट, सरचिटणीस जितेंद्र शहा, ओमप्रकाश खंडेलवाल, शशी मोगलाईकर, भिकन वराडे, मुन्ना शितोळे, संदीप बैसाने, किशोर चौधरी, अरुणा पवार, भाजयुमोचे आकाश परदेशी, बंटी मासुळे, पवन जाजू, पंकज धात्रक, प्रथमेश गांधी, सुनील कपिल, कमलाकर पाटील आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.
श्री शिक्षण संस्था संचलित एस एम बियाणी विधी महाविद्यालय धुळे येथे दिवाणी दाव्यांचे विविध प्रकार व त्यांचे व्यावहारिक परिणाम या विषयावर विशेष व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. या व्याख्यानासाठी ॲडव्होकेट अनिल पाठक, जिल्हा व सत्र न्यायालय धुळे हे प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित होते. त्यांनी दिवाणी दाव्यांचे विविध प्रकार, न्यायालयीन कार्यपद्धती तसेच त्यांचे व्यावहारिक परिणाम यावर सविस्तर मार्गदर्शन केलं. कायद्याच्या अभ्यासकांना न्यायालयीन व्यवहारातील अडचणींचा प्रत्यक्ष अनुभव कसा घ्यावा आणि त्यावर उपाययोजना कशा कराव्यात याबाबत त्यांनी अत्यंत उपयुक्त माहिती दिली. विशेषतः त्यांनी दिवाणी दाव्यांचे विविध प्रकार सविस्तरपणे स्पष्ट केले. कार्यक्रमाचं प्रास्ताविक महाविद्यालयाचे प्राध्यापक आशिष गांगुर्डे यांनी केलं. त्यांनी विद्यार्थ्यांना अशा व्याख्यानांमधून शैक्षणिक बरोबरच व्यावहारिक दृष्टिकोन देखील मिळतो असं मत व्यक्त केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ॲडव्होकेट भाग्यश्री नागमोती यांनी केलं, तर आभार ॲडव्होकेट हितेश पाटील यांनी मानले. कार्यक्रमाला ॲडव्होकेट राहुल कुमार मैंद, ॲडव्होकेट अनिता सावंत, ॲडव्होकेट उत्तमराव अवचार, प्राध्यापकेतर कर्मचारी प्राध्यापिका अपर्णा पाठक, स्नेहल गोरवाडकर, जगदीश गायकवाड तसेच महाविद्यालयातील विधी वर्गातील सर्व विद्यार्थी यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
तर डिक्लेरेशनचा जो सूट आपण दाखल करतो, तो त्याच्यामध्ये सगळ्यात पहिले लक्षात घेतलं पाहिजे की फंडामेंटल राईट्स कुठे व्हायलेट झालेलं आहे काय तुमचा. तर त्याच्यासाठी तुम्ही डिक्लेरेशन, टाईप्स ऑफ डिक्लेरेशन आपण काय काय घेऊ शकतो, कोर्टात काय काय प्रकारचं आपण डिक्लेरेशन मागू शकतो कोर्टाकडनं. तर त्याच्यामध्ये first of all violation of fundamental rights असेल तर ते तुम्ही मागू शकता. टायटल ओव्हर प्रॉपर्टी असेल तर ते तुम्ही डिक्लेरेशन मागू शकता. डेट ऑफ बर्थ तुमची चुकलेली असेल त्याची करेक्शनसाठी डिक्लेरेशन तुम्ही मागू शकता. त्याच्यानंतर सिव्हिल डेथ झालेला असेल त्याच्या संदर्भात कुठलेही डॉक्युमेंट्स अवेलेबल नाही आणि मग अशा परिस्थितीत तुम्ही त्याचं डिक्लरेशन मागू शकता. Sale deed is null and void हे ठरवून मिळण्यासाठी तुम्ही डिक्लरेशन सूट फाईल करू शकता आणि मॅरेज पण नल अँड व्हॉइड ठरवून मिळण्यासाठी तुम्ही दावा दाखल करू शकत असतात.
सुरू असते. सर कन्व्हेन्सिंगमध्ये तज्ज्ञ असून अनेक ज्युनियर वकिलांना योग्य ते मार्गदर्शन ते करत असतात. त्याचप्रमाणे सिव्हिल, क्रिमिनल, लेबर, कन्झ्युमर तसेच चॅरिटेबल प्रकरणात त्यांनी यशस्वीरित्या काम केले आहे. त्याचप्रमाणे विशेष म्हणजे विधी सेवा प्राधिकरणामार्फत जवळजवळ चोवीस खून खटले चालवले असून त्यापैकी सत्तावीस प्रकरणात आरोपी निर्दोष मुक्त करण्यात त्यांनी यश संपादन केलेले आहे. फक्त व्यावसायिकच नव्हे तर कौटुंबिक जीवनातही सरांचा उज्ज्वल वारसा दिसून येतो. ॲक्च्युली सरांचे सुपुत्र आणि सून हे नामांकित कंपनीमध्ये इंजिनियर आहेत पुण्यामध्ये. त्याचप्रमाणे सरांची जी कन्या आहे कुमारी गौरी अनिल पाठक, ही आपल्या एस एम बियाणी विधी महाविद्यालयाचीच विद्यार्थिनी आणि आता ती एल एल एमचं शिक्षण घेते पुढचं. त्याचप्रमाणे आणखी महत्वाची गोष्ट, त्याशिवाय सरांच्या पत्नी माननीय प्राध्यापक अपर्णा पाठक मॅडम त्या आपल्याच महाविद्यालयामध्ये तुम्हाला आज आमच्या श्री शिक्षण संस्थेच्या सुंदरबाई मगनलाल बियाणी विधी महाविद्यालयामध्ये दिवाणी दाव्याचे प्रकार आणि त्याचे व्यावहारिक परिणाम, types of civil suits and its practical implication या विषयावर धुळे जिल्हा व सत्र न्यायालयातील ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट अनिल पाठक सरांचे एक विशेष व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. यामध्ये त्यांनी दाव्याचे विविध प्रकार, मनी सूट, त्यानंतर डिक्लेरेशन वगैरे असे अनेक प्रकारचे प्रकार त्यांनी त्या ठिकाणी सांगितले आणि विद्यार्थ्यांना व प्राध्यापकांना मार्गदर्शन केले. यासाठी अनेक आपल्या विधी महाविद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला आणि त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला आमच्या श्री शिक्षण संस्थेच्या अध्यक्षा माननीय अलकाताई बियाणी तसेच सचिव शिल्पाताई मस्कर आणि खजिनदार के यू नाबरिया व सर्व पदाधिकाऱ्यांनी खूप खूप शुभेच्छा दिल्या. Thank you.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.